आणि माझ्या हाताची मेहंदी किती रंगली बघा. आता छोट नसून किती मोठे, खूप छान हा हॅपी वुमन्स डेचा केक. त्याच्यानंतर नमस्कार मंडळी, तर आज दिसतात हे छानपैकी बोटुळे मस्त छान भाजलेले आणि आपण करणार आहोत आज बोटुळे. सांग सोनी, कशी झाली?
छान झाली.
छान झाली नक्की का उगाच म्हणेल छान झाली?
खरंच छान झाली.
खरंच छान झाली. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे पाहू शकता माझ्या हाताला मेहंदी का काढली आणि माझ्या हाताची मेहंदी किती रंगली बघा.
कारण की उद्या शिवानी दीदीचा साखरपुडा आहे.
शिवानी दीदी माहिती आहे ना तुम्हाला, तर त्यासाठी मी मेहंदी काढली आणि आर्या दीदीने पण काढली. आमच्या आर्या दीदीची मेहंदी पहा, या इकडं. पण आर्या दीदीची मेहंदी रंगलीच नाही बरं. कशामुळे माहिती आहे का? आर्या कालच्याच व्हिडिओमध्ये एक कमेंट आलती की तुम्ही आर्याचा लाड करत नाहीत, शौर्याचाच खूप लाड करतात, शौर्यालाच नेहमी व्हिडिओमध्ये घेतात. तसं काही नसतं, प्रत्येक आईला दोन्ही मुली सारख्याच. तसं मला पण आर्या आणि शौर्या सारख्याच येतात. पण तुम्ही म्हणतायत तसं असं म्हणजे असं तुम्ही म्हणतात जसं काय की आर्या माझी सावत्र मुलगी आहे आणि तिचा मी बिलकुलच लाड करत नाही आणि शौर्या माझी सख्खी मुलगी आहे. तर असं भेदभाव तर आम्ही आमच्या लेकरामध्ये करत नाहीत. हे पहा, तिसरं लेकरू माझ्या भावाचं आहे, तर त्याच्यासुद्धा म्हणजे हे करत नाहीत, तर ती तर माझीच आहे. तर तुम्ही असे गैरसमज तुमच्या मनातून दूर करून टाका, कारण की आर्या जेवढी मला आवडते तेवढी शौर्या पण आवडते. आणि शौर्या एवढीच आहे की शौर्या बोलून निघती, चुलबुल पांडे, सर्वांसोबत हसून खेळून राहते आणि तेवढंच आर्याचा स्वभाव शांत आहे. तर त्यामुळं तुम्हाला असं वाटतं नेहमी नेहमी शौर्याच तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये असते. आर्या दिदीला आमच्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि शौर्याला व्हिडिओज आवडतात करायला. तर असं काही नसतं, त्यामुळं सांगते तुम्हाला की एक मुलगी आवडते, एक मुलगी आवडत नाही. तर तुमच्या मनातला जे गैरसमज असेल ते दूर करा. <laughs> आणि तरीही तुमच्या मनात राहतच असेल तर ज्याची त्याची इच्छा आणि समजून सांगूनही तुम्ही भरपूरदा म्हणजे मला त्याच 2-3 वेळेस तशाच कमेंट आल्या, तुम्ही आर्याचा लाडच करत नाही, शौर्याचाच करतात. अरे बाबा, ती बी माझीच मुलगी आहे, ही बी माझीच मुलगी आहे, असं कसं होईल एकीचा लाड करू आणि एकीचा नाही करणार.
मी तरी म्हणते शौर्यापेक्षा जास्त लाड आर्याचाच होतो, कारण की आर्या अगोदर झालेली आणि पहिल्या मुलाचा मुलीचा जरा जास्तच लाड असतो. आणि हे कसं शेंडेफळ असल्यामुळं हिचा पण होतो, पण आर्याचा जरा जास्त लाड होतो. हिचं तुम्हाला एवढंच आहे की व्हिडिओमध्ये दिसतं, पण शौर्यासुद्धा समजूतदार आहे की तिला जेवढं सांगितलं वगैरे तर ती ऐकते. आणि आर्या तर आहेच समजूतदार, त्याच्यामुळं देवालाच काळजी आमची. आणि दोन्ही मुली खूप समजूतदार आहेत आणि हुशार पण आहेत. आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी ही तयारी होत होती. आणि आता पाहूया काय बनवलं अस्मिताने.
आणि आज आपण नवीन अशी झणझणीत चमचमीत आणि मस्त काहीतरी बनवणार आहोत, छान रेसिपी. तर ती रेसिपी काय आहे आणि ते आपण काय बनवणार आहेत पाहायचं आहे तुम्हाला. तर चला काय बनवणार आहेत. उन्हाळा म्हटलं की खाऊ वाटत नाही, म्हणजे भाजीपोळी खावत नाही हो, दुसरं खातो. तर चला आज काय बनणार आहे विशेष. नमस्कार मंडळी, तर आज दिसतात हे छानपैकी बोटुळे मस्त छान भाजलेले आणि आपण करणार आहोत आज बोटुळ्याची खिचडी. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. शेवया म्हणत असतील. तो कशी करायची? मस्त कढई तापलेली आहे आणि इकडं साईडला आपण पाणी ठेवलेलं आहे गरम करून घ्यायला आणि छान अशी फोडणी देणार आहे आता. मस्त छानपैकी आपण कांदा भाजून घेत आहोत आणि मोहऱ्या जिरे वगैरे टाकलेलं आहे. आणि कांद्याच्या नंतर आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि झणझणीत चमचमीत अशी आपल्याला बोटुळ्याची खिचडी करायची, शेवयाची खिचडी, बोटुळ्याची खिचडी. आ हा हा, पाहूनच तोंडाला पाणी यायले. कशी होती ते पण पाहूया आणि खाल्ल्याच्या नंतर टेस्ट एकच नंबर लागणार आहे, त्यात काही शंका नाही. बरोबर का नाही?
हो.
खायच्या अगोदर पवन आमची वाट बघायला, कधी होतंय कधी होतंय, आत्याबाई कधी खायला देतात, कारण की पवनला खूप आवडते. आवडते का नाही पवन?
हो.
आ?
हो.
तर त्याच्या आवडीचा मेनू बनवायला आज पवनसाठी खास. लाडका भातचा आहे आत्याबाईचा, लाडक्या भाच्यासाठी व्हायले आज. कसा लाजला आमचा भाचा पवन घ्या.
पाहू शकता किती छान असं कांदा, त्याच्यानंतर शेंगदाणे, मिरच्या छान असं झणझणीत. इकडं पाण्याचा उकळी फुटलेली आहे छानपैकी आणि इकडं पण काम असतं आपलं झालेलं आहे. थोडीशी चटणी टाकली चवीपुरती आणि हळद, आणि त्याच्यानंतर कोथिंबीर थोडी अगोदर टाकायची आणि थोडी नंतर टाकायची झाल्याच्या नंतर वरतून. आणि आता यात आपल्याला टाकायचं पाणी. आणि तुम्ही खडकं टाकू प्रमाणे मीठ टाकायचं यात. मिठाशिवाय अन्नाला चवच नाही. आणि आता छान उकळी फुटलेली आहे आणि यामध्ये आपण सोडलेले आहेत शेवया. सरक सरक मध्ये ठेवून द्या म्हणजे तू. आणि पाहू शकता असं छानपैकी आपण झटपटीत 5 मिनिटाच्या आत छान रेसिपी तयार आहे आपली. आणि कशी उकळी फुटते आणि 5 मिनिटाच्या आत आपली मॅगी सारखी रेसिपी तयार झालेली आहे. पाहू शकता छान असे बोटुळ्याची खिचडी, सेवयाची खिचडी. आणि याला आपण 2 मिनिटं असं थोडीशी वाफ येऊ द्यायची. तर 5 मिनिटाच्या नंतर पाहूया आपण खोलून कसं झालेले आहेत 5 मिनिट. आणि 5 मिनिटाच्या नंतर आपण ओपन करतोय. पाहू शकता कशी मस्तपैकी ही झालेली आपली तयार बोटुळ्याची खिचडी. आणि मस्त ही आता गरम गरम खायची, तोंडाला पाणी सुटेपर्यंत. कोथिंबीर टाकल्यावर तर अजूनच छान दिसते. कसं झालं?
छान. छान.
पहा, पवनच्या आवडीचा आयटम होता आणि बघेपर्यंत वाडेपर्यंत तर संपला बी. टेस्टी झाला का नाही? थोडा आवडला का खूप आवडला?
खूप.
खूप आवडला. Thank you कोण म्हणाला त्या बाई?
Thank you.
सांग सोनी, कशी झाली?
छान झाली.
छान झाली नक्की का उगाच म्हणेल छान झाली?
खरंच छान झाली.
खरंच छान झाली. Thank you. आणि ही आमची शौर्या आणि न्यू मैत्रीण वुमन्स डेचे <laughs> रोकडे ताई,
पावडे.
पावडे ताई. आणि ही जुनीच मैत्रीण आहे माझी, हिला ओळखत नाही.
नाही ओळखत नाही मला.
तिकडं नवीन झाली पूनम आणि नीता.
नीता.
तर वुमन्स डेचं आमचा तर दिवसभर ड्युटी करून करून सगळ्यांचे तोंडावर 12 वाजलेले आहेत, पण या बाईला उल्हास. आणि त्याच्यानंतर हे इकडं पावडे ताईला, तर त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून खास वुमन्स डेचं छोटंसं सेलिब्रेशन, पण आमच्यासाठी खूप मोठं. <laughs> तर तुम्हाला ते मी दाखवते, तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
काढ ना फोटो काढ ना.
आता छोटं नसून किती मोठे, खूप छान हा हॅपी वुमन्स डेचा केक. त्याच्यानंतर मस्त असा तर छान वास यायला खिचडी, पुलाव, जिलबी.
ते ह्या दोघीच आहे.
तोंडाला पाणी सुटले का नाही?
येस.
सुटलं का पिल्लू? शौर्या कसं?
अशी तर खूप छान बोलते.
काय झालं मग सांग ना, कसं वाटतंय?
काही नाही.
या बाईचं बाई बिचारीने किती केलं.
बाई, मी म्हणाले तिला दाखवायला.
डेकोरेशनची तयारी करून करून
आणि डेकोरेशन केलं तर आमचं पडलंच तिकडं. आता पुन्हा रांगोळी काढली होती, पण जाऊ द्या, कर म्हणजे काय म्हणतात ना ते, त्यांच्या भावना आम्ही समजवल्या, कारण की आमच्यासाठी केलं त्याबद्दल thank you, thank you, thank you. Happy women's day सर्वांना. चला आता केक कट करूया.
चाकू.
Happy women's day
To all
love you.
अशी चारपा एक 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 कोणी मला मी हिला.
सगळ्यांना खाऊ घालते, मीच खाऊ घालते.
नाही, उपवास आहे म्हणलं खाऊच नका ना.
सोडलाय. अयो, काऊन सांगितलं होतं की नुसतं खिचडीवर चालेल का? मग घेऊन यायचं ना ताट.
ते आई पप्पाच्या
मी म्हणलं यांना टाइम लागन, ड्युटीला दिसलंय मला. मी म्हणलं यांना वेळ लागन यायला.
छान आहे टेस्ट. चमच लय मोठा होईल का?
नाही नाही, एवढा खायचंच आहे.
कोणी फोडणार आहे माझं म्हणून? तूच फोडलास.
अरे केकनीच पोट भरून जाईल बरं का.
He is a girl.
आणि आम्हाला पाठवा बरं का व्हिडिओ. व्हिडिओ आम्हाला पाठवा. माझा नंबर काय तो तुमचा नंबर माझ्याकडे आहे पण माझा नाही तुमचा.
He is a girl.
हा, नाही केला.
मला थोडस
No, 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 no.
राहिली माझी पिल्लू.
नको लावू, नको.
खाय बेटा, खाय ना एक घास.
छान आहे, खाय ना.
बस झालं. नाही नाही.
स्वराज, वाकडा करू नको मोबाईल, सरळ लाव.
अरे हा, असं आहे का?
हा, त्यांना उपास आहे.
नैवेद्य दाखवायचं.
नैवेद्य दाखवायचं ना.
Hello hello.
Cake खायची.
आम्ही हुरडा पार्टी केली ना, त्याच्यात
काय माझे पिल्लू राहिले ना.
आम्हाला नाही बोलवलं, आता बोलायचं नाही.
सगळं ऐका ऐका,
ना, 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 पाणी सोडलं आम्हाला लांबून.
माझं ऐका. हुरडा पार्टी केली आणि सगळं माझंच खायचं धरलंय, सगळ्यांना सोडून दिलं.
अर्जंट मध्ये केलं ते.
मी खायला ना, माझंच पकडलंय सगळ्यांनी. तू काय एवढं खाते, तू काय एवढं खाते.
नाही, आम्ही पुढच्या संडेला ठरवलं होतं करायची.
मी म्हणलं होतं यांना टरबूज होते तेव्हा या म्हणलं होतं मी, यांना म्हणलं होतं सगळ्यांना घेऊन या.
या दोघी गेल्या. जाईल.
ए, बस झालं आता केक नको.
थोडासा.
नाही नाही नाही, आता नको. ए, बस झालं पिल्लू, दे मोबाईल. ओ खाल्लं, ओ पोटभर खाल्लं.
अरे उतर.
आणि कार्यक्रम खरंच खूप छान होता. सर्व वुमनला परत एकदा महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Women's Day.
Thank you.
Thank you. अरे बापरे, बघा हे खिशात फुल ठेवलंय वुमन्स डेचं म्हणे. ए चल शौर्या.